केली बघा चौकडी उभा केली आज. आज विड्याला टेन्शन दिलंय, पण आज हिमतीवर दोन्ही दोन्ही चौकडी उभा केली बघा ह्या कट्ट्यावर. बघा परिस्थितीत वर आहे. ही अशीच खोली स्वयंपाक खोली, इथं या स्वयंपाक खोली चौकडी घेत आहे. जरा थोडी इकडे सार लागते. या अशी खोली झाली मोठी मोठी स्वयंपाक खोली. आणि ह्या खोलीत ना आत ही जाऊन ह्योकडं बघा इकडं असं झालं एकदम सपशील खोली, निवांत टेन्शन नाही.
हातोडा घे, हातोडा कुठं?
पहिला जुना कटा व्हायचं कमी अर्धा मजूर आला, लांबडी लांबडी खोली केली, रुंदी कमी बरं लांबडी केली भरपूर.
10-15 माणसाची सहज बसली पाहिजे.
वैतागून गेला जीव सकाळ धरून बिचारीनं टेन्शन मांडाळ दिलं या. कुठवर तिची मर्जी राखायची. आज तिला अजिबात फिरू नाही बघा, ही बार तिला आज धुतली या. आणि त्याच्यामुळे सगळं हे ही माणसं पुढे घालतो माग राहतो या.
बस पाहिजे.
दुसरी माणसं जाणार नाही, हे माग बसायचा. बोलून गेला जीव नुसतं ह्याच्या आईला ह्या परपंचाच्या. आता ही स्वयंपाक खोली बघा ओके मध्ये होती आणि ही बिना आतल्या आत खोली झाली. दोन्ही दोन्ही चौकडी आता उभा केला. आता ही भीत रचून घ्यायची, इथं काढले कोपरा. आता ही पुन्हा ओके होती. इटा पहिल्या रोड मधलं एवढ्या राहिले त्या अर्धा रोड तकडे उतरलेला आहे पलीकडे.
हातोडा कुठं? हातोडा.
कशाला पहिले हातोडा?
कुठं कुठं कुठे बांध कुठं?
कुठे? होय, हातोडा तर होता घेता तिथं तकडा जाईल.
थोडा हा इथं कडं.
कुठं आहे?
आहे.
जा बांधले का?
होय.
हा.
बांधले का?
कुठे कुठं आहे? सरळ लेवल ना हे बसायचं.
आपला अडचणी मारला कशा?
हा.
उठो उठो.
त्यातनं वर येईल बघा काकी.
बस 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 बस.
बस बस, जाम. सकाळ जर राडा बांधकाम लय नाही आणि काय नाही. दोन वेळा बिचारी नसाळलं, दोन वेळा बांधले बघा हे केलं. आज
बांध घे.
चारच, फक्त चारच आहे इथे बांधकाम झालं या.
अहो तिथे व्यवस्थित निसटते मिस्त्री.
नाही बसत.
सरी का तिथे ते उलट तिथे.
थोडा बस.
लय कडली इकडे.
कल्ले जरा होतंय.
लय कडली आता कडं.
चालू बघ, चालू.
चावायला लागलं.
दोन थोडं वाढा.
हेच तरी तुमच्या माहिती बघ.
बांध, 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 बांध.
मात करायची नाही बघायची.
ती दोन वाढता वाढता पोरतं.
आता बघा बरं.
इथे मापड.
माल माल घालायला लागते. तू माप घ्या आधी, हे माप घ्या, इकडची माप.
अहो तुम्ही चौकट मध्ये बरोबर दावा लावलं नाही मध्ये. इथं दावा लावा पाहिजे.
चौकट फड केली.
दावा इकडे
त्या चौकडी फड केली.
अहो, तूच हो, हो. तिथं.
ही दावा मध्ये घ्या बरोबर इथं ह्या लेवलला.
मुद्दाम केलं काय होत नाही.
काय टुपल्यावर बरोबर लेवल करायची.
सोडा.
हे असे बघा हे.
बरोबर.
तुमच्या माहितीने बघा हे.
थांबा बघा.
वडाच मागवा.
जरा इकडे असं चालतंय या पडत इकडे राहिली चालते ना, पडत इकडे आहे ना.
त्यांना टाकला लागतो.
टेप कुठे?
ते इकडे मागाच्याकडे आहे, पण मला टेपू घेतला ठेवा.
ते अजून कोपऱ्यात इकडे.
हा.
त्या कोपऱ्यात माफा लागला.
आणा इकडं.
हो, दोरी.
लागलं काय?
दोरी हल्ली बसू आहे ना, हल्ली नाही दोरी बघा तिची, बघा इथं इटकून इकडे दोरी बांधली.
आता
हा मार.
10, 8, 8, 10. बोललं.
किती आहे?
साडे आठ लाख.
10.5.
नीट खात्री करा, नीट तेवढंच पाहिजे. तुझं विषय
करा की आपल्या.
10, 8.5, 8, 8. 10, 8.5. ते ही बांधकाम ते असे ते म्हणजे 8 इंच तिकडे जाय काढत नाही. बरोबर आहे. ही ते बांधकाम आहे.
हम्म.
कोपरा बरोबर आहे.
पडते तर येणार ना.
म्हणजे आता अशी कुठे येणार बांधकाम हा ना मग असं बांधकाम, असं बांधकाम, असं येणार, असं बांधकाम.
हम्म.
पडत आहे.
हम्म.
आणि टाका थोडं खाली.
1 फूट 1-2 इंच माठ.
गोड काढा ते.
5 रुपये, 5 रुपये.
जरा ठेव.
खालच्या खालच्या धरा जरी खालच्या धरा का तसंच आहे.
दोन बरोबर.
आतल्या
10
आतच घ्या की म्हणतो.
थोडं वर धरा.
हा 8.5 आहे ना?
हां, म्हणजे बस ते अर्धे, मग एवढं बॉटल माल येतं, अर्ध गेला 8.5 बरं. सोडा. आता इथून पुढे अशी येणार मागच्या.
आतच धरा, बाहेर धरा.
काय बाय भारी मी तुला तर त्या बाजू येणार हो असा.
ईट. ती ईट आवाज घ्यायला की म्हणते.
त्या जाऊ
ही बाजू असं येणार असं असं मग बरोबर आहे.
हा, मग खालची ईट आत सारा म्हणते.
मग हे असं लावलं बरोबर येते व्यवस्थित.
येते पण
हं, अच्छा, वीट लावलं बरोबर सर येते.
आता वळण पाहिजे
हां,
आता हे मधल्या इटा काढल्या हे कसं दोरी तर लावा यांना.
कुठले?
आज आपण कुठलं काम करून त्याला लावायचं
असं चौकट मोकळीच का तोपर्यंत?
नाही, ह्याला बांध आवड.
तिकडून नाही इटा घ्यायचं बा. चाल पुढे इथे घेत ना.
आणि निमात पॅक करायचं आणि मग चार पाच घेत मग.
टक्कर बाहेर झालंय नुसतं आज काय आहे?
मग क्रॉसच आहे म्हणते तुम्हाला तर. ते धरा, ती दोरी धरा तिथ नाही इकडं आणि हे करा.
बरोबर.
वर उठा. 10 आतलं कोपऱ्यात धरा खाली मग. वर धरा. हां,
तिथं वर नीट खात्री करायचं आता. एखादी ईट खाली वर झाली असेल तर बघा.
आतल्यात 10 फूट 8.5 इंच आतल्यात.
आतल्या आत धरा हो, तुमचं
आतल्यात कसं येणार तवा?
आता म्हणजे ही अगं ही कोपरा आतल्या बाजून, ही बाहेर बाजू, मग ती आहे ती बरोबर आहे की ती आतल्या ही बाहेर बाजू.
अंतर तुमचं आत धरा की.
हा, हा, असं म्हणा की तुम्ही आतल्या आत म्हणला.
हां, ही बाजू बाहेर आणि ती बाजू आतली.
हा, असं म्हणा की मग.
10 8.5.
ती पाक चौकडीला खेटूनच पडत जाते काय म्हणून.
हा, मग याला खडदूनच झाली पडते.
हां, आता ही बाहेर बाजू, ही ती आतली, ही बाहेर बाजू 8.5, 10 8.5.
वर भक्कम झाली दरवाजा.
खाली धरा धरा.
हां, बरोबर आहे. हां हां, बरोबर आहे.
नऊ वर आलं.
नवर मग बरोबर आहे की का अर्धे
9 वर गेली की तुम्ही बाहेर गेले आहे.
कुठं?
साडेआठ वरच घ्या की.
8.5 वर करा की बरोबर.
हां,
साडेआठ वर.
ही रेष इथं येते, मग तुम्ही बाहेर नाही आला इकडं.
होय की मग.
दगड लागते, इकडं इट मागा लागते.
हा, मग साहेब.
नाही नाही, ही इट जरा माग. ही 8.5 बरोबर ही ताशा आली पाहिजे.
ठीक आहे मग.
हो काय आता करेक्ट आली.
हां हां, इथं आले.
हा, असं नाही की
हां, आता नाही.
का ते नव्य आहे.
नाही बघा मी बघितले, मी बघितले, मी बघितले.
नाही होईल.
नाही, मग माझी लगेच फिटू एका
साड्या काय साड्या काय बरोबर आहे.
इथून ते अर्धे ही इट माग जायला लागते.
त्याला फिटून घ्यायचं धरा.
ना ना ना.
नाही हे रे मग.
हा, धरलंय. 6.5% रेट घ्या बघा, त्याला तिथं कडे आमचं होतंय.
घ्यायला फिटू म्हणतो नवीन नवीन. हा, इकडं दुरी कुठं आहे? किती दुरी इकडं ती?
बांधली दोरी.
ते पुढून ठेवून टाका हो.